पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 14, ओळी क्रमांक 246. तैसे अंतरसोस होय स्फूर्तिहीन उद्वस, विचाराची भाष हरपेतये, बुद्धी मेचवेना धोंडे, हा ठायवरी मवाळे सांडे, आठो देश धडी झाला दिसे, विवेकाचे माझे सभाये शरीर गाजे, एक निघे पेदिजे मौडे तेथ, आचार भंगाची हाडे रूपते इंद्रिया पुढे, मरे जरी तेनकडे क्रिया जाय, पै आणि काही एक दिसे, जे दुष्कृती चित्त उल्हासे, अंधारे देखणे जैसे डडुळाचे. तसे निषिद्ध्वा चेने नावे भलते बरे हावे, ते विषय धावे घेती कारणे, मदिरा घेता डुले सन्निपाते विन बरळे, निष्प्रेमीची भुले पिसे जैसे, चित्त तरी गेले आहे परी उन्मनी ते नोहे, ऐसे मला तिजे मोहे माझी रेणे, की म्हणून ऐसेसी येचिने तम पोशी, जय वाडे ऐतीसी आपुलिया, आणि हेची होय प्रसंगे, मरणाचे जरी पडे खागे, तरी तेथून रिगे तमेसी तो, राई राईपण बीजी सांठवण्या अंग त्यजी, मग विडे ते दुजी गोठी आहे, पैहोनी दीपक लिका हिरुआगी विजोका, जेत लागे तेत असका तोची आहे, म्हणून तमाचे लोथे बांधून संकल्पाते, देह जायते मागोते तमाचेची होय, आता काय येणे भोवे, जो तमवृद्धी मृत्यू लाहे, तो पशु का पक्षी होये झाडका क्रमे. कर्मण सुकृतस्याहुः सात्विकं निर्मलं फलं, यशस्तु फलं दुःख मज्ञानं तमस फलं. यांची पै कारणे जे सत्वगुणे ते सुकृतेसे म्हणे श्रोतसमो. म्हणून तया निर्मळा सुखज्ञानी सरळा अपूर्व ये फळा सात्विकते. मग राजसा ज्या क्रिया त्या इंद्रावणी फळलिया, जे सुखे चितारुनिया फळती दुःखे, का निंबोळी येचे पिक वरी गोडांत विख, तसे ते राजस देख क्रियाफळ. तामस कर्म जितुके अज्ञान फळीची पिके, विषांकुर विखे जिया परी. सत्वास्तंजायते ज्ञानम राजसो लोभ एव च, प्रमाद मोहौ तमसो भावतो ज्ञानमेव च. म्हणून बारे अर्जुना येत सत्वीची हेतु ज्ञाना, जसा का दिनमाना सूर्य हा पये, आणि तसेची हे जाण लोभासी रज कारण, आपले विस्मरण द्वैताजीवे, मोहाज्ञान प्रमदा या मैळेया दोषवृंदा, पुढती पुढती प्रबुद्धा तमची मुळ, हे विचाराच्या डोळा तिन्ही गुणे वेग वेगळा, दाविले जैसा आवळा तळहातीचा, तव रजतमे दोन्ही देखील प्रौढ पतने, सत्वा वाचून नाणी ज्ञानाकडे. म्हणून सात्विक वृत्ती एक झाले गा जन्मवृत्ती, सर्व त्यागे चतुर्थी भक्ती जैसी.
ऊर्ध्व गच्छन्ति सत्त्वस्तथा मध्ये तिष्ठन्ति राजसाः. जघन्ये गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसाः. तसे सत्वाचे नटनाचे असे जाणे जयांचे ते तनु त्यागे स्वर्गीचे राहोते. याची परी रजे जी का जिजे मरिजे ती मनुष्य होईजे मृत्युलोकी. ते सुखदुःखाचे खिचटे जीवी एकीची ताटे जे तिये मरण वाटे पडे नुठे. आणि तयाची स्थिती तमे जी वाढून निमती भोगक्षमी ते घेती नरकभूमी मूळपत्र. यम वस्तूची सत्ता त्रिगुणासी पंडसुता दाविली सकारणता आगवीचे. वस्तुत्वे असिके ते आपण पे गुणा सरिखे देखो कार्य विशेखे अनुकरेगा. जैसे का स्वप्नीचे राजे जै परिचक्र देखिजे तै हारे जैत होईजे आपण पाची. तसे मध्योदर्य अध हे जे गुणवृत्ती भेद ते दृष्टी वाचून शुद्ध वस्तूचे असे. नान्यं गुणेभ्यः कर्तारं यदा द्रष्टानुपश्यति गुणेभ्यश्च परं वेत्ति मद्भावं सोऽधिगच्छति. परे वाहनी असो तरी तुझा न दिसो परी से ते सांगतसो मागील गोठी. तरी ऐसे जाणीजे सामर्थ्य तिने सहजे होती देह व्याजे गुणची हे. इंधनाचिने आकारे अग्निसा अवतरे का अंगवे तरुवरे भूमिरसो नाना दही याचिनी मिसे परिणामे दुधाची जैसे का अमृत होय उसे गोडी जेवी. तेही स्वांतकरण देहाची होती त्रिगुण म्हणून बांधसी कारण घडी किर. परी चोजे हे धनुधरा जे एवढा हा गुंफिरा मोक्षाचा संसारा उना नोहे. त्रिगुण आपुला लेणी धर्मे देहाचे मागुत साऊमे चालिता ही न खोमे गुणतीतता. ऐसी मुक्ती असे सहज ते आता परिसवू तुझ जे तू ज्ञानभुज द्विरे फुके. आणि गुणी गुणा जोगे चैतन्य नोहे मागे बोललो ते खागे तेवेची हे. तरी पार्था जै ऐसे बोधलेने जीवे दिसे स्वप्न का जैसे चैलेने. नातरी आपण जळी बिंबलो तिरोणी न्याहळी चळण होती कल्लोळी अनेकदा. का नटलेने लागवे नटू जैसा न जकवे तसा गुण जात देखावे न होऊनिया. पै ऋतू तै आकाशे धरुणी आहे जैसे नेदी जेची यो विभूषे वेगळपणा. तसे गुणी गुणा परवते जे आपण पे असे आईते ते अहम बैसे अहंते मुळकेची ये. वै तेथुनी मग पाहता म्हणे साक्षी मी अकर्ता हे गुणची क्रिया जाता नियोजित. सत्वरजतमांचा भेदी पसरो कर्माचा होत असे तो गुणांचा विकारू हा. या माझी मी ऐसा वनी का वसंतो जैसा वनलक्ष्मी विलासा हेतुभूत. का तारंगणी लोपावे सूर्यकांती उदीपावे कमळी विकासावे जावे तमे. एकोणाची काजी कहे चविते आदशी नाही तसा करता मी देही सत्तारूप. मी दावणी गुण देखे गुणताती हे मिया पोखे याचे निषेखे उरेते मी. ऐसे निवेके जया उदो होय धनजा हे गुणाती तत्वतया अर्थपंते. गुणानेतान तीत्यत्रीन देही देह समुद्भवान जन्म मृत्यू जरा दुःखिर विमुक्तो मृतमनुष्यते. आता निर्गसे आणिक ते तो जाणे अचूक जे ज्ञाने केले टीक तयाची वरे. पुंडलिका वरदे हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 14 ओळी क्रमांक 246 ते ओळी क्रमांक 300 पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.